तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बीडच्या व्हीआयपी लॉन्स समोर गुटख्याच्या गोडाऊनवर पोलिसांचा छापा, 9 लाखांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपींच्या आवळ्या मुसक्या. जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्याची माहिती पोलिसांना देण्यासाठी QR कोडचा वापर करण्याचे पोलीस अधीक्षकांचे आवाहन. बीड शहरातील पेठ बीड विभागात व्हीआयपी लॉन्स समोर बीड परळी रोडवर एका गोडाऊनमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा अवैधरित्या साठवलेला असल्याची गोपनीय माहिती 30 एप्रिल 2025 रोजी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांना मिळाली. त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे यांचे पथकास सदर ठिकाणी छापा मारण्याचे आदेश दिले. सदर पथकाने मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी दोन पंचासह जाऊन खात्री केली. त्यावेळी व्हीआयपी लॉन समोर बीड परळी रोडवर एका अर्धवट बांधकाम असलेल्या बंद गोडाऊनमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित गुटखा असल्याचे पथकास निदर्शनास आले. दोन पंचासमक्ष सदर गोडाऊन उघडले असता गोडाऊनमध्ये 9,28,500 रुपये किमतीच्या एकूण 35 गोण्यांमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा मिळून आल्याचे त्याच्या सविस्तर पंचनामा करून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी हवालदार शेख नसीर शेख बशीर यांच्या फिर्यादीवरून आरोपी 1 शेख इक्बाल शेख रसीद, आरोपी 2 शेख जावेद उर्फ बब्बू राहणार बीड यांचे विरुद्ध बीडच्या पेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास पेठ बीड पोलीस करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे, पोलीस हवालदार शरद बहिरवाळ, धनंजय गायकवाड, पोलीस शिपाई अविनाश सानप, कुलदीप गुंजाळ यांनी केली आहे. नागरिकांना अवैध धंद्याबाबत तसेच इतर गोपनीय माहिती द्यायची असल्यास त्यांनी संवाद प्रकल्पाचा QR code scan करून त्यांची तक्रार देऊ शकतात. तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवले जाईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री नवनाथ काँवत यांनी केले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.